नमस्ते, मी वैभव पवार, सरपंच, ग्रामपंचायत खामखेडा. आज आपण आलो आहेत खामखेडा येथील आमचे काका शेतकरी, प्रगतिशील शेतकरी संदीप काका शेवाळे यांच्या या शेतामध्ये Capsule या जे मकाचं वाण आहे या ठिकाणी लागवड केलेली होती. प्रथमतः मी जी नुजीविडी कंपनी आहे या कंपनीला सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं शुभेच्छा देतो. प्रथमतः जो हा टप्पा बघितला, या मक्याची जी आतील बिट्टी आहे ती अतिशय बारीक आहे. या ठिकाणी जे मक्याची बिट्टी बारीक असून पुढच्या जर बघितलं तर पुढच्या या टोकापर्यंत हे जे कणीस आहे हे त्याचे दाणे पूर्णतः भरलेले दिसतात. मी ते पूर्ण ओपन करून दाखवतो तुम्हाला. हा जो मका आहे पूर्णतः टोकापर्यंत भरलेला आहे, त्याचे दाणे देखील मोठे आहेत, कणीस देखील मोठा आहे. आणि मागे जर बघितलं आपण तर ती बिट्टी अतिशय बारीक होती, मात्र परंतु आपण जर दुसऱ्या ह्याच्यात बघितलं तर पूर्ण कणीस दाणा देखील मोठा आहे आणि कणीस देखील मोठा आहे. तिसऱ्या ह्याच्यात आल्यानंतर जे मक्याची जी लागवड केलेली आहे त्याची जी लागवड बघितली तर 2 फूट 10 इंच म्हणजे अतिशय त्याचं जे प्रमाण आहे त्या ठिकाणी जर आपण व्यवस्थित त्याची लागवड केली तर उत्पादन देखील या ठिकाणी चांगलं बघायला मिळतं. जर जवळजवळ लागवड केली तर मक्याचं जो कणीस आहे ते बारीक होतं आणि जर या विशिष्ट अंतरावर त्याची लागवड केल्यानंतर मक्याचं कणीस देखील मोठं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. आपण चौथा जर बघितलं, मक्याचा जो चारा आहे त्याची उंची देखील मध्यम आहे आणि काढणीपर्यंत हा चारा पूर्णतः हिरवा आपल्याला बघायला मिळतोय. अशा पद्धतीने हे जे Capsule न्यूजीविडी कंपनीचं जे शेवटचा भाग जर बघितला आपण, मक्याचा जो कलर आहे, रंग आहे, हा पूर्णतः आपल्याला आकर्षक नारंगी रंग बघायला मिळतो आहे. त्याचा जो रंग पूर्णतः नारंगी आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या या कंपनीचं जे उत्पादन आहे या ठिकाणी 5 बाय 5चा डेमो या आमचे खामखेडा येथील प्रगतिशील शेतकरी संदीप काका शेवाळे यांच्या या क्षेत्रामध्ये 5 बाय 5चा डेमो घेण्यात आलेला होता. खरं तर मका हे पीक पावसाळी आहे, मात्र या ठिकाणी या दिवसामध्ये डेमो घेऊन देखील प्रचंड असं उत्पादन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. जर या 5 बाय 5 क्षेत्रामध्ये ॲव्हरेजली बघितलं तर ही जी पाटी आपल्याला दिसते ही या वजन काट्यामध्ये 5 वेळा ठेवली आणि तिचं वजन साधारणतः सर्व कपाती केल्यानंतर 45 ते 46 किलो आलेला आहे. आपण जर
क्विंटल.
किलो.
सर नमस्कार.
खामखेडा येथील प्रगतिशील शेतकरी 5 बाय 5 क्षेत्र 45 ते 46 किलो या ठिकाणी ॲव्हरेजली मक्याचं उत्पादन आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर आपण एकरली जर ॲव्हरेज काढलं तर साधारणतः सर्व घट पकडून, कपाटी पकडून, म्हणजे मक्याचं जे मॉइश्चर आहे वगैरे इथं ज्या ठिकाणी कमी उगवलेलं आहे, ज्या ठिकाणचं ॲव्हरेज आपण जर बघितलं, साधारणतः एकरमध्ये 47 क्विंटल या ठिकाणी ॲव्हरेज या कंपनीचं बघायला मिळालेलं आहे. शेवटचं बोलता बोलता मी परत एकदा आपली नुजीविडू कंपनी आहे, या कंपनीला सुवर्ण महोत्सवी म्हणजे 50 वर्षे पूर्ण होत आहेत, या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि या खामखेडा येथे झालेला डेमो बघून आपण देखील शेतकरी बांधव आहे जे मक्याची लागवड करतात त्यांना देखील मी आवाहन करतो कंपनीच्या वतीनं किंवा प्रॅक्टिकली हा डेमो बघितल्यानंतर आपण देखील या मक्याची लागवड करावी. धन्यवाद.
धन्यवाद सर्वांचे.